शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यावर कुठलाही माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही असं म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्वसामान्य घटकातील मुलांनी शिकावं, संघटित व्हावं आणि संघर्ष करावा असं ते नेहमी म्हणत. आज आपण त्यांच्या तळेगाव दाभाडे या ठिकाणच्या एका निवासस्थानी, ज्याला सेकंड होम असं म्हटलं जातं, त्या निवासस्थानी भेट देणार आहोत. या ठिकाणी विद्यापीठ स्थापन व्हावं अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती आणि आजही या ठिकाणी अनेक मुलं जी आहेत ती अभ्यासासाठी येतात. हे सेकंड होम नेमकं कसं आहे, चला तर मग पाहूया. हे आहे पुणे शहरातील तळेगाव चाकण महामार्गाजवळ हरणेश्वर टेकडीच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सेकंड होम. सन एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे छप्पन्न या कालावधीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं येथे वास्तव्य होतं. डॉक्टर बाबासाहेबांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घडामोडींचं साक्षीदार असणाऱ्या या निवासस्थानात अनुयायांना मोठी प्रेरणा मिळत असते. या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं या निवासस्थानाची देखभाल केली जाते. बाबासाहेबांचा स्पर्श झालेल्या वस्तू या निवासस्थानात आहेत. डॉक्टर बाबासाहेब लेखनासाठी वापरत असलेला एक लाकडी टेबल आणि लाकडी कपाट आजही जशाच्या तसं या ठिकाणी ठेवण्यात आलंय. त्यांनी हा बंगला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये खरेदी केलं असल्याचं सांगितलं जातं. याविषयीची अधिक माहिती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे किसन थुल यांनी दिली आहे.
सन एकोणीसशे सत्तेचाळीसला म्हणजे देश स्वतंत्र झाल्यानंतर चार महिन्यानंतर बाबासाहेबांनी इथे तळेगावला तेवीस एकर जागा खरेदी केली होती. वडगावला तेरा एकर आणि कातवीला पाच एकर अशी एकूण एक्केचाळीस एकर जागा खरेदी केली होती. त्यांना इथे म्हणजे तळेगाव हे शुद्ध हवेचं ठिकाण होतं आणि हा जो परिसर आहे संपूर्ण बौद्धमय असल्यामुळं बाबासाहेबांनी इथे राहण्याचा संकल्प केला होता आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी जी जागा खरेदी केली होती. त्यांचा एक मानस होता की इथे एक विद्यापीठ निर्मिती व्हावी. ही जी वास्तू आहे एकूण सहा हजार सातशे पन्नास चौरस फुटामध्ये जागा आहे, बांधकाम आहे. याचा जे आम्ही स्ट्रक्चर आहे, स्ट्रक्चर ॲज it is आहे, स्ट्रक्चरला कुठलाही हात लावलेला नाही आहे.
इथे काहीतरी उपक्रम राबवावे या दृष्टीने मी दर रविवारला साप्ताहिक वंदना घेतोच, परंतु एक दृष्टिकोन होता की बाबासाहेबांचं विद्यापीठ इथं स्थापन करण्याचा संकल्प होता. परंतु आम्ही असा विचार केला की जर इथे विद्यार्थी अभ्यास करत असतील आणि त्याच्यामधून काही विद्यार्थी नोकरीला I S अधिकारी घडत असतील तर त्यांच्यासाठी खुलं का करू नये, असा विचार आमच्या स्मारक समितीच्या डोक्यात आला. आणि त्याचं फलित असं आहे की पन्नास विद्यार्थ्यांपैकी जवळपास सतरा विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये पास झालेले आहेत. हे आमचं एक फलित आहे.
स्वर्णिम इतिहासाची साक्ष देणारं हे बाबासाहेबांचं सेकंड होम पुणे जिल्ह्यात आहे. या घराचं स्ट्रक्चर नक्कीच तुम्हाला त्या घराच्या प्रेमात पाडेल. पुण्यात आल्यावर नक्कीच ही वास्तू सर्वांनी आवर्जून पाहावी. ही वास्तू तुम्हाला नक्की प्रेरणा देईल, यामध्ये काहीही शंका नाही. Shivani Dhumal, news eighteen local, Pune.